वयोवृद्ध व निराधारांना आश्रय घेण्यासाठी तसेच बहुतेक जण आपल्या पालकांना वृद्धाश्रमात पाठवतात, तर कधी कधी वृद्ध स्वतःच तिथे जाऊन राहतात. अशाच निराधारांना आधार देण्यासाठी मातोश्री लक्ष्मी सेवा या रजिस्टर्ड संस्थेच्या माध्यमातून दिव्यात मातोश्री लक्ष्मी वृद्धाश्रम सुरू करून मानव सेवा हीच ईश्वर सेवा हे आपलं आद्य कर्तव्य समजून सौ विद्या खापरे या अनाथांची अविरत सेवा करतात. दिवा शहरातील मुंब्रादेवी कॉलनीतील मुख्य रस्त्यालगत हा लक्ष्मी वृद्धाश्रम असून गेली कित्येक वर्ष विविध शहरातील वयोवृद्ध व निराधारांची सेवा करतात. सध्या त्यांच्या या वृद्धाश्रमात वीसपेक्षा अधिक आजी आजोबांना आसरा मिळाला असून या सर्व वृद्धांची ते आपल्या या वृद्धाश्रमात काळजी घेतात. सदर वृद्धाश्रमाचे संस्थापक कृष्णाजी फडके यांच्या मार्गदर्शनाखाली सौ खापरेताई त्यांच्या या सेवा कार्यात रवींद्र खापरे, सचिव संदीप साळवे यांचं मोलाचं सहकार्य असून वेळोवेळी मदतीसाठी धावून येतात. दिवस रात्र वृद्धाश्रमात निराधारांसाठी औषधे, मेडिकल चेकअप, सकस आहार तसेच फिरण्याजोगे मोकळं वातावरण उपलब्ध करून दिलं. दिवा शहरातील मुंब्रादेवी कॉलनीतील हरिओम डेअरीजवळ पहिल्या मजल्यावर प्रशस्त जागेत हे आश्रम सुरू आहे. तसेच आश्रमात अनेक उपक्रम देखील राबवले जातात, असं आश्रमाच्या संचालिका सौ विद्या खापरे यांनी आपले शहरशी बोलताना सांगितलं.
नमस्कार, मी संदीप साळवे, मातोश्री लक्ष्मी आश्रमचा सचिव आहे. मातोश्री लक्ष्मी आश्रम सन दोन हजार एकवीस मध्ये स्थापन केलेला आहे. स्थाप स्थापन करत असताना आम्हाला प्रभाकर कृष्णाजी फडके यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या संस्थेचे अध्यक्ष रवींद्र खापरे आणि सौ विद्या खापरे यांनी सहभाग दाखवला आणि या सहभागातून आम्ही एक विचार केला की दिव्यामध्ये जी काही गरजवंत लोक आहेत की ज्यांना घरामध्ये आस- आसऱ्याची निवाऱ्याची गरज आहे, अशा लोकांना आपण एकत्र बसवून त्यांची अल्प दरामध्ये सेवा करावी असं आमची मनाशी ठरवलं आणि सन दोन हजार एकवीस पासून आम्ही दिव्यामध्ये हा आश्रम चालवत आहोत. नुकतंच आम्ही दिव्यामध्ये हरिओम डेअरीच्या वरती मुंब्रादेवी कॉलनी येथे आमचा आश्रम चालू आहे. सुसज्ज अशा सर्व सेवा देतो. आश्रमामध्ये आम्ही सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, त्याच्यानंतर चार वाजता चहा, कॉफी, बिस्किट आणि रात्रीचं जेवण त्यांना देत असतो. अशा प्रकारे आम्ही या आश्रमातील लोकांना सेवा देत असतो.
आश्रमात मला पाच वर्षे. नमस्कार. आश्रमात मला पाच वर्ष झाली. या या आश्रमात सोयी चांगल्या आहेत. इथे ताबडतोब उपचार केला जातो. प्लस वेळच्या वेळी जेवण जेवण नाश्ता पण सर्व काही मिळतं. दुसरी गोष्ट म्हणजे इथे ताबडतोब डॉक्टरची सोय केली जाते आणि मेन गोष्ट म्हणजे ताबडतोब इलाज केला जातो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
मंगल बनते. मी इथे आश्रमात तीन चारमध्ये जाते, तर मला इथे सर्व सकाळी नाश्ता, जेवण वगैरे, संध्याकाळी सगळं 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 सुसुस्व सगळं चांगलं. मी सर माझं डॉक्टर वगैरे सगळं सगळं त्या आणतात वगैरे, बघतात सगळं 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 काय चाललं आणि आम्हाला चांगलं आवडतात इथे, चांगलं आहे सगळं.
गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री हे चौथं मला पण असं येतं. तू मोठी झाली, लहान झाली. तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु बाबा तेव्हा मला कधी काही कुणी वाटू नको, मला सगळं दे बस. पण हे माझे चार माणसं आहेत ना, त्यांना तुला चांगलं सुखी ठेव, मलाही सुखी ठेव. सगळं जग सुखी राहिलं की आपण सुखी राहिलं. हेच तुला सांगणार बस. तुझ्या पुढे मला काही जास्त बोलत नाही.